Kolhapur आतून कामावरून घरी परतणाऱ्या माणगाववाडी इथल्या 28 वर्षीय प्रणव रावसो पाटील याच्या दुचाकीला पाठीमागून भरधाव ट्रकनं जोराची धडक दिल्यानं प्रणव रस्त्यावर आपटला. त्याचवेळी त्याच्या अंगावरून ट्रक गेल्यानं प्रणवचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात शिरोली ते सांगली रोडवरील हालोंडी गावच्या हद्दीत वूड प्लाझा शोरूम समोर गुरुवारी 18 सप्टेंबरला रात्री 9 वाजता झाला. हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी इथला 28 वर्षीय प्रणव रावसो पाटील हा Kolhapur आतील एका मेडिकल स्टोअरमध्ये काम करत होता. नेहमीप्रमाणे काम आटपून तो गुरुवारी रात्री माणगाववाडीला घरी परत निघाला होता. रात्री 9च्या दरम्यान तो हालोंडी गावच्या हद्दीतील मार्बल लाईनला असलेल्या वूड प्लाझा शोरूम समोर आला असता पाठीमागून आलेल्या भरधाव ट्रकनं पाठीमागून प्रणवच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामुळं प्रणव रस्त्यावर जोरात आपटला. दरम्यान ट्रक त्याच्या अंगावरून गेल्यानं प्रणवचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच शिरोली MIDC police ठाण्याचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ट्रक चालकाला ताब्यात घेऊन मृतदेह विच्छेदनासाठी CPRमध्ये पाठवला. प्रणव लहान असतानाच त्याच्या वडिलांचं छत्र हरपलं होतं. त्यानंतर आईनं अतिशय कष्टानं त्याला शिकवलं होतं. बी फार्मसी करून तो Kolhapur आतील एका मेडिकल स्टोअरमध्ये काम करत होता. त्याचबरोबर शेतातील कामेही करून आईला मदत करत होता. प्रचंड कष्ट करून मुलाला वाढवलेल्या आईला मुलाचा मृतदेह पाहण्याची वेळ आली. अपघाताची माहिती मिळताच आईनं फोडलेला हंबरडा हृदय पिळवटून टाकणारा होता. प्रणवच्या मृत्यूनं माणगावसह परिसरात हळहळ व्यक्त होतीये.